निबंध व चित्रकलेतून दिला पर्यावरणाचा संदेश. जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाचा पहिला उपक्रम. मूर्तिजापूर येथील भारतीय ज्ञानपीठ विद्यालयात राज्य गणेशोत्सव अंतर्गत अकोला जिल्हा पोलीस दल मार्फत मूर्तिजापूर शहर पोलीस प्रशासनाच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांकरिता निबंध व चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत शहरातील विविध शाळेतील 400हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. यंदाचा गणेश महोत्सव हा राज्य गणेश महोत्सव म्हणून राज्य शासनाच्या वतीने जाहीर करण्यात आला. या अनुषंगाने विविध सामाजिक स्पर्धा राबविण्याचे आदेशही पारित करण्यात आले. या अनुषंगाने अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वैशाली मुळे यांच्या प्रमुख मार्गदर्शनात अकोला जिल्हा पोलीस दल मूर्तिजापूर शहर पोलिसांच्या प्रशासनाच्या वतीने शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांच्या पुढाकाराने येथील भारतीय ज्ञानपीठ विद्यालयात शालेय विद्यार्थ्यांकरिता निबंध व चित्रकला स्पर्धा संपन्न झाली. या स्पर्धेत शहरातील विविध शाळेतून आलेल्या 400हून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग घेत उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या प्रतिमेचे व विद्येचे आराध्य देवता श्री गणपती बाप्पांचे पूजन करून माझा गणेशोत्सव यांच्या स्वरूप व अपेक्षा निबंधाच्या विषयावर तर भारतीय संस्कृती आणि गणेशोत्सव या चित्रकलेच्या विषयावर शिक्षक दिनी सकाळी 9 वाजता शालेय विद्यार्थ्यांची स्पर्धा घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी आपल्या लेखणीतून तर चित्रकलेतून त्यावेळी स्वच्छ व पर्यावरणाचा संदेश दिला. त्यावेळी शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव, पोलीस उपनिरीक्षक गणेश सूर्यवंशी, ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक अविनाश बेलाडकर, प्राध्यापक दीपक जोशी, भारतीय ज्ञानपीठ विद्यालयाचे प्राचार्य कुमारी नीता इंगळे, मुख्याध्यापक कैलास घावट यांनी केंद्रस्थळी भेट देऊन पाहणी करत निरीक्षण केले. स्पर्धेच्या यशस्वीतेकरिता प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड, निलेश ओटे, नंदकिशोर टिकार, मुन्ना पांडे, सचिन दांदळे, नामदेव आडे, विजय साबळे, सचिन वैराडे, गजानन खेडकर, सचिन दुबे, कृष्णा येरमुले, पंढरीनाथ पोले, गजानन ठाकरे, साहिल मुलानी, पत्रकार प्रतीक कुरेकर, पत्रकार मिलिंद सामनिक, पत्रकार श्याम वाळस्कर, पत्रकार संतोष माने आदींनी परिश्रम घेतले.
काय सांगाल, राज्य गणेश महोत्सवाच्या अंतर्गत आज ज्या प्रकारे चित्रकला स्पर्धा आणि निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं, कसा प्रतिसाद येणार?
आज आपण भारतीय ज्ञानपीठ मूर्तिजापूर या विद्यालयामध्ये मूर्तिजापूर शहरातील सर्व शाळा आणि विद्यालयातील विद्यार्थ्यांना महाराष्ट्रानं जो गणेशोत्सव हा राज्य महोत्सव म्हणून जाहीर केला आहे, त्या अनुषंगाने आमचे मार्गदर्शक पोलीस अधीक्षक अजित चांडक सर यांच्या प्रेरणेतून आपण पोलीस स्टेशन मूर्तिजापूर शहराच्या वतीने चित्रकला स्पर्धा आणि निबंध स्पर्धा आयोजित केली होती. आणि या स्पर्धेमध्ये मूर्तिजापूर शहरातील सर्व शाळा आणि विद्यालयाने खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, सहभाग नोंदवला आणि याच्यातून आम्ही पर्यावरणपूरक गणेशोत्सव कसा साजरा केला पाहिजे हे आपण विद्यार्थ्यांच्याच हस्ताक्षरातून, त्यांच्याच हस्तकलेतून हे आपण एक समाजाला एक संदेश देत आहोत की आपला गणेशोत्सव आपण कसा साजरा केला पाहिजे, विद्यार्थ्यांच्या मुलांच्या याच्यामधील काय भावना आहेत. तर हा एक आपला एक प्रयत्न आहे की आपला सांस्कृतिक वारसा जपणे, जो राज्य महोत्सव साजरा केलेला आहे त्याला खूप चांगल्याप्रमाणे आपण तो लोकांच्या मध्ये साजरा करू.
काय सांगाल सर, आज पोलीस प्रशासनाच्या वतीने इतिहासातली नोंद आपणच बोलताना बोललात की मूर्तिजापुरातली पहिली आहे की चित्रकला स्पर्धा आणि निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्येष्ठ पत्रकार या निमित्ताने काय बोलाल?
या वर्षीचा गणेशोत्सव हा राज्य शासनानं राज्य महोत्सव म्हणून जाहीर केलेला आहे आणि तो राज्य महोत्सव म्हणून जाहीर झाल्यामुळे या गणेशोत्सवाच्या दरम्यान जे विविध प्रकारचे कार्यक्रम राबवले जातात त्या कार्यक्रमांमध्ये सामाजिक प्रबोधन करणारे किंवा सामाजिक बांधिलकी जपणारे उपक्रम राबवल्या जावेत असं अपेक्षित आहे. आणि म्हणून मग आपले ठाणेदार शहर पोलीस स्टेशनचे जाधव साहेब आणि आम्ही 3-4 पत्रकार सोबत बसलेलो असताना प्राध्यापक दीपक जोशी सर त्याच्यामध्ये होते, प्रतीक कुरेकर त्याच्यामध्ये होते. तिथं असं ठरवलं गेलं की आपण पोलीस स्टेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची, शालेय विद्यार्थ्यांची निबंध स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा घ्यावी. तर अशा प्रकारे या अशा एका आगळ्या वेगळ्या उपक्रमाचं इथं आयोजन केलं गेलं आणि जे आयोजन माझ्या माहितीप्रमाणे जिल्ह्यात फक्त मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून राबवल्या गेलेलं आहे आणि त्याला आज इथं प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. तो प्रचंड प्रतिसाद जर आपण विचारात घेतला तर पुढच्या काळात अशा प्रकारचे उपक्रम इतर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ राबवायला सुरुवात करतील अशी अपेक्षा करायला आपल्याला हरकत नाही.